आपण जर गुगल मॅपवर अतिशय विश्वास ठेवून प्रवास करीत असाल तर सावधान, कारण नवी मुंबईत गुगल मॅपच्या नादात एक महिला कारसह थेट खाडीत कोसळली आहे. बेलापूरच्या ध्रुवतारा जेट्टीवर घडलेल्या या धक्कादायक घटनेत सागरी सुरक्षा पोलिसांनी वेळीच धाव घेत तिचे प्राण वाचवलेत. पण गुगल मॅपवर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न आता सर्वांसमोर उभा राहिलाय. पाहुयात अजब विश्वास गजबची अडचण.
नवी मुंबईच्या बेलापूर येथे मध्यरात्री एक धक्कादायक घटना घडली. उलवे येथे जाणारी एक महिला कार चालवताना गुगल मॅपच्या भरवशावर खाडी पुलाखालील मार्गावर गेली. गुगल मॅपने सरळ रस्ता दाखवला, पण तिथे होती ध्रुवतारा जेट्टी आणि कार थेट खाडीत कोसळली. सुदैवाने सागरी सुरक्षा पोलिसांनी त्वरित रेस्क्यू बोटीच्या साहाय्याने महिलेला वाचवले. महिलेचे नशीब बलवत्तर, वेळीच मदत मिळाली आणि तिला नशिबाने जीवदान मिळाले. क्रेनने कार बाहेर काढली, पण गुगल मॅपच्या या मॅप हपापमुळे आता नेटिझन्सही चांगलेच ट्रोल करतायत.
अ, शुक्रवारच्या रात्री सुमारे एक वाजच्या सुमारास एक महिला त्याच्या ऑडी कारमधून उलवेच्या दिशेने जात होती. अ, उलवेच्या दिशेने जात असताना त्याने कारमध्ये गुगल मॅप लावला होता आणि त्या गुगल मॅपवर अवलंबून राहून त्याची गाडी अ, खाडीपुलावर जाण्याच्या ऐवजी तिथे खाडीपुलाच्या लगत असलेल्या खालच्या रस्त्यावरून ती गाडी त्यांनी घेतली. अ, कदाचित गुगल मॅपने त्यांना चुकीचा मार्ग दाखवला असेल आणि त्यानंतर अ, त्यामुळे ती अ, बेलापूर जेट्टी इथे असलेल्या अ, खाडीपुलामध्ये ती कोसळली गाडीसह. अ, त्यानंतर अ, सागरी सुरक्षाचे पथक जे होते त्या बोटीच्या साहाय्याने आम्ही स्थानिक पोलीस अ, याबाबत वरिष्ठांना माहिती दिली. अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आम्हाला त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. तर यावरून एक दुसरं एक सांगायचं आहे की प्रवाशांनी वाहन चालवताना केवळ गुगल मॅपवर अवलंबून न राहता थोडं अ, वस्तुस्थिती काय आहे अ, हे पण पाहिलं पाहिजे आणि सुरक्षात्मक काळजी घेतली पाहिजे. हो, सदरची महिला पूर्णपणे सुरक्षित आहेत. अ, गुगलने चुकीचं मॅप दाखवल्यामुळे ती खाडीपुलावरून जाण्याच्या ऐवजी खालून त्यांची गाडी गेल्यामुळे हा अपघात झालेला आहे.